या विधानसभा निवडणुकांमध्ये राज ठाकरे ब्लॅक हॉर्स ठरतील अशी अनेकांची अपेक्षा होती, पण या विधानसभा निवडणुकीत एकही आमदार त्यांचा निवडून आला नाही. गेल्या चौदा वर्षात पक्षानं काहीच कमावलं नाही असं म्हटलं तरी ते गैर ठरू नये. कुठे चुकतंय नेमकं? तुमचा प-, तुमच्यातला पत्रकार कसं पाहतो याकडे?
मी आशावादी आहे राज ठाकरेबद्दल, मी आशावादी आहे. याचं कारण आता त्यांनी तुम्ही सहासष्टपासून शहाऐंशीपर्यंतचे किंवा रादर पंच्याहत्तरपासून पंच्याऐंशीपर्यंतचे बाळासाहेब बघितले नाही. तुम्ही पॅन महाराष्ट्र झालेले हिंदू हृदय सम्राट बघितले, पण त्याच्या आधीचे बाळासाहेब तुम्ही बघितलेले नाही, त्याच्या आधीची शिवसेना बघितली. बहात्तरच्या निवडणुकीमध्ये प्रमोद नवलकर हा आमदार निवडून आला. त्यानंतर एकदम पंच्याऐंशीमध्ये छगन भुजबळ हा आमदार निवडून आला. मध्ये सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरच्या निवडणुका झाल्या, ऐंशीच्या निवडणुका झाल्या ब्लँक. मुंबईमध्ये तीस पस्तीस चाळीस नगरसेवक येत होते, पण आमदार येत नव्हता. पण बाळासाहेबांनी सस्टेन केलं होतं. त्यावेळेला शहाऐंशीच्या ऑक्टोबरमध्ये शरद पवार काँग्रेसमध्ये गेले नसते तरी शिवसेना तुम्हाला दिसली असती का हा प्रश्न आहे. कारण व्हॅक्यूम तयार झाला महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाला. आणि शरद पवार निघून गेले, पण जनता दल, तुमचा जनता पक्ष, तुमचा रिपब्लिकन पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, हे इतके पवारांच्या मागे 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 संजय राऊतसारखे गेलेले होते की आपण कुठल्या पक्षाचं होतो हेच त्यांना विसरलं. आणि त्यामुळे पवार उठून काँग्रेसमध्ये गेल्यानंतर हे सगळे पक्ष हे जत्रेत हरवलेल्या मुलासारखे झाले. आणि त्यामुळे ती जागा या पक्षांनी घ्यायची ठरवली असती तर शिवसेना वाढली नसती, कारण त्यांचा बेस अँटी काँग्रेस होता. तो बेस तो वर्ग शोधत होता, तिथे बाळासाहेब त्या व्हॅक्यूममध्ये गेले. राज ठाकरेला उद्या तशी व्हॅक्यूम मिळाली तो तो शूटअप होईल, त्याच्याकडे ती सगळी क्षमता आहे.